दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
प्रभाग क्रमांक 3 मधील अनेक भागात पिण्याचं पाणी येत नसल्याने Nashik महानगरपालिकेवर प्रियंका धनंजय माने नगरसेविका यांच्या नेतृत्वात हंडा मोर्चा काढण्यात आला. आयुक्त तथा प्रशासक मनीषा खत्री यांना प्रभाग क्रमांक 3 मधील परिसरामध्ये गेल्या 1 ते 1.5 वर्षांपासून खूप कमी दाबाने पाणी पुरवठा होत आहे. यातच आता 2 ते 3 महिन्यांपासून प्रभाग 3 मधील अनेक परिसरामध्ये नागरिकांना पिण्यापुरतं पाणी सुद्धा येत नाही. पाण्याची मोठी गैरसोय होत आहे. या संदर्भात नागरिकांनी अनेक वेळा Nashik महानगरपालिकेचे पाणी पुरवठा विभागाचे अधिकारी, कर्मचारी, वॉलमन यांना कळवले. तसेच अनेक वेळा पिण्याच्या पाण्याच्या जलकुंभावर व फिल्टरेशन प्लांटवर जाऊन चौकशी केली. मात्र येथील संबंधित विभागांच्या अधिकाऱ्यांकडून उडवाउडवीची उत्तरे मिळाली. यामुळे नागरिकांना प्रायव्हेट टँकरने पिण्याचं पाणी व पिण्याच्या पाण्याचा जार विकत घ्यावा लागत आहे. वेळेवर पाणीपट्टी व घरपट्टी भरून सुद्धा प्रभाग 3 मधील नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी वणवण करावी लागत आहे. पिण्याच्या पाण्याचा पुरवठा सुरळीत न झाल्यास तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल व त्याची सर्वस्वी जबाबदारी आपली असेल, असे निवेदन यावेळी आयुक्त मनीषा खत्री यांना देण्यात आले. यावेळी नागरिकांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
आज आमचं प्रभाग क्रमांक 3 मध्ये राजीव गांधी भवनला आयुक्त मॅडम खत्री मॅडम असतील यांना आम्ही आज निवेदन दिलेलं होतं की आज आम्ही हंडा मोर्चा घेऊन येणार. अनेक वर्षापासून आम्ही पाण्याचा पाठपुरावा करतोय. नवीन टाकी झाली तिथलं पत्र दिलेलं आहे, तिथलं पाणी पुरवठा चालू करण्यास सांगितलं आहे. पण आमच्या नागरिकांचे असे हाले का आज प्यायला सुद्धा जार विकत आणताय, अक्षरशः बिसलरीची बॉक्स आणताय, पाणी नाही. घरपट्ट्याला पाणीपट्टी असेल, पाणीपट्टी सगळे लोक आमच्या प्रभाग 3 मधले भरताय, ऑनलाईन असेल असे भरताय, पण त्यांना पाण्याचं जर पाणी मिळत नसेल तर मग आम्हाला हंडा मोर्चा आज आम्ही मानेनगरमधून तर राजीव गांधी भवनला सगळ्या माझ्या भगिनी, सगळ्या ज्येष्ठ नागरिक असतील, आज आम्ही इथं आज आयुक्त मॅडम असतील यांना आज हंडा मोर्चा घेऊन आलेलो आहे. अनेक वेळा सकाळी पहाटे 5 वाजता सुद्धा टाकीवर जाऊन गेलो असतील तेव्हा सुद्धा अधिकाऱ्यांना फोन केले असतील. पाठपुरावा वर्षापासून करतो पण काही समस्या आमच्या सुटलेल्या नाही. आज आम्ही हंडा मोर्चा घेऊन राजीव गांधी भवनला आलो आणि आयुक्त मॅडमला सांगितलंय आता आमचा पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला तर ठीक, नाही तर आम्ही परत आंदोलन काढू आणि परत राजीव गांधी भवनला हंडा घेऊन मोर्चा घेऊन येऊ. पण आम्ही हंडा मोर्चा घेऊन येणार पण जाणार नाही, हे आम्ही असं हे करतो. म्हणजे इथं आज हे ग्वाही देतो. आज आम्ही आज रिटर्न चाललोय.
आणि आज कमी नागरिक आले कारण आम्हीच त्यांना नाही म्हटलो यायला.
आम्ही आमचा पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही झाला तर आम्ही इथं परत येणार
मॅडमनी सॉल्व केला तर आम्ही येणार,
पुढच्या वेळेस प्रभाग क्रमांक
आणि आमच्या पाण्यासाठी आम्ही
आम्ही
बरोबर
भांडणार.
जास्त मोर्चा करणार.
आज आम्हाला पाण्याचा अधिकार आमच्या लेडीजला आहे आणि तो पाणी आम्हाला मिळालाच पाहिजे.
आणि आमची तर टाकी
दूर झाली नाही. त्याच्यामुळं आज आम्ही हंडा मोर्चा हा आयुक्त कार्यालय, आयुक्त मॅडम यांना आम्ही एक 3 दिवसापूर्वी मेसेज पण केला होता की मॅडम, आमच्या प्रभागात अशी अशी परिस्थिती आहे आणि मॅडमांना तो मेसेज पाठवल्यानंतर आज आम्ही प्रभागातील सर्व नागरिक, माझ्या मिसेस त्या प्रभागाच्या नगरसेविका प्रियंका माने त्यांच्या माध्यमातून आम्ही सर्व प्रभागातील महिला भगिनींना घेऊन आज हंडा मोर्चा हा Nashik महानगरपालिका आयुक्त कार्यालयावर आणला. आयुक्तांशी चर्चा झाल्यानंतर आयुक्त मॅडमांनी सकारात्मक प्रतिसाद देऊन पाण्याचा प्रॉब्लेम लवकरात लवकर सॉल्व्ह करू असं आता आश्वासित केलेलं आहे. जर हा लवकर प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही झाला तर याच्याही पेक्षा तीव्र स्वरूपाचं आंदोलन आम्ही इथंही करू आणि रोड जाम करून टाकू, या पद्धतीने आम्ही आज हा इशारा आज दिलेला आहे.
एक मिनिट आता मी थांब थांब.
सत्ताधारी आणि विरोधक हा काही प्रश्न नाही. तसं जर म्हटलं तर मग 4 वर्षापासून प्रॉब्लेम चालू आहे. त्यावेळेस उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, उद्धव ठाकरे साहेब. म्हणजे हे काय हा काय बुवा राजकीय विषय नाही, हा जिव्हाळ्याचा विषय आहे, हा पाण्याचा विषय. आणि पाणी नक्कीच पूर्ण मराठवाड्याला असेल किंवा खालच्या भागाला Nashik शहर पाणी पुरवतं आणि Nashik शहराला पाण्याची इतकी बिकट परिस्थिती झाली तर हे कुठेतरी शोकांतिका आहे. याच्यात सत्ताधारी किंवा विरोधक हा न करता नागरिकांना पाणी कसं मिळेल यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे.
आयुक्त मनीषा खत्री यांनी संबंधित विभागाचे अधिकारी यांना तात्काळ पिण्याच्या पाण्याचा पुरवठा सुरळीत करण्यासंदर्भात आदेशित केले. त्यामुळे प्रियंका माने व सर्व संबंधित महिला भगिनी आणि नागरिक यांनी त्यांचे आभार मानले. Bureau report, Daksh news, Nashik.